नमस्कार, मी प्रशांत प्रकाश वारकर, भारतीय किन्नर आहे आणि किन्नर समाजाच्या वतीने आज किन्नरांच्या हक्कासाठी मी सातारा लोकसभा मतदारसंघातून उभा आहे. सातारा लोकसभा मतदारसंघ हा लोकसभा मतदारसंघ राहिलेलाच नाही आहे. सातारा लोकसभा ही लोकशाहीची झालेली नसून लोकसत्तेची राहिलेली नाही, याचं सगळ्यात मोठं दुःख वाटतं. आज रंगपंचमी आहे आणि रंगपंचमीला सांगावंसं वाटतं की विविध रंगांनी नटलेला सातारा जिल्हा मानखटाव दुष्काळग्रस्त असल्यामुळे तो वंचित आहे. परळी भाग हिरवळ असल्यामुळे तोही वंचित आहे. आणि तसं पाहता काल ज्या काही गोष्टी झाल्या कराडमध्ये, त्याच्यामध्ये साहेबांना कुठलाही ठोस मुद्दा मांडता आला नाही. कॉलर उडवून जर विकास झाला असता तर सातारा जिल्ह्यामध्ये 80% बेरोजगार राहिले नसते. मनोमिलनाचं राजकारण करण्यापेक्षा जनतेच्या सेवेचं राजकारण जर केलं तर त्यात सगळ्याच नेत्यांसाठी माझं वाक्य असेल, राजकारण भकास करा जिल्ह्याचा विकास. आणि हे जर तुमच्या हातनं होत नसेल तर तुम्ही काहीही करा, सातारची जनता नक्कीच हा कौल बदलेल. साताऱ्यात असलेल्या तरुणांना त्यांच्या रोजगारासाठी माझा भक्कम पाठिंबा असेल. सातारा जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना माझा भक्कम पाठिंबा असेल. माझ्याबरोबर कोण आहे याच्यापेक्षाही माझ्यात एवढं सामर्थ्य आहे की ह्या लोकशाहीला लढण्याची ताकद एक किन्नर जर ठेवू शकतो तर एका किन्नराच्या मागे जनतेने का उभं राहू नये, हाही माझा सवाल आहे. साताऱ्यामध्ये असलेल्या राजकारणाशी परिचित सगळेच लोक आहेत. भांडणात वादविवादामध्ये अनेक पेटेपेटेतील तरुण हे बर्बाद झालेले आहेत. कॉलेजवर जाण्यापेक्षा, तिथं काहीतरी असं करण्यापेक्षा जनतेच्या तळागाळात जावा, हे माझं सांगणं असेल प्रत्येक नेत्याला. माझं तर अजून एक ठोस मत असं आहे सातारा जिल्ह्यासह भारतातील प्रत्येक राजघराण्याला की त्यांच्याकडं राजेशाहीची गादी असताना सुद्धा लोकसत्तेच्या गादीवर त्यांनी अधिकार गाजू नये.
लोकसेवा करण्याची तयारी ठेवावी आणि जनतेतल्या सामान्यातल्या सामान्य माणूस तुमच्या आशीर्वादाने लोकशाहीला जाऊ दे, राज्यसभेला जाऊ दे, लोकसभेत येऊ दे, ग्रामपंचायतीला जाऊ दे, नगरपालिकेमध्ये येऊ दे, याच्यामध्ये तुम्ही जिथं तिथं सगळेच हात घालत आहात. सामान्य लोकांना बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेनुसार अधिकारच राहिलेला नाहीये. घटनेमध्ये जर आरक्षण व्यवस्थापन आहे तर त्या आरक्षणाचा आज कुणाला फायदा झालाय मला सांगा. स्वतः पवार साहेब कित्येक वर्ष खासदार आहेतच. इथे सातारची काय वेगळी परिस्थिती आहे? याच्या आधी 3 खासदार होते, आता एकच खासदार आहेत. खासदारांमुळे कॉलर उडवणं आणि तरुणांना व्हायबल करणं ही गोष्ट चांगली नाही. राष्ट्रवादीचं एक सगळ्यात मोठं धोरण ज्यांनी महाराष्ट्राला वाळवी लावली आणि शेतकऱ्यांच्या उसाला तुरा आणला ती म्हणजे कारखाना. ना त्यांना न्याय मिळाला ना त्यांची प्रगती झाली. मी खात नाहीये पण तू खाना, त्याला म्हणायचं कारखाना. या कारखान्यानं शेतकऱ्यांचं वाटोळं केलेलं आहे. धरणग्रस्तांना न्याय दिलेला नाहीये. धरणं जेव्हा बांधण्याचा मुद्दा उठवला गेला त्यावेळेस सातारा जिल्ह्यासह भारतातील महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी धरणं बांधायला जे अधिकारी होते ते कुणाचे होते? निवडून गेलेल्या सत्ताधीश लोकांचे होते. मंत्री कुणाचे होते? यांचेच होते. आज उरमोडी धरणग्रस्त आजही उठतात आणि कलेक्टर ऑफिस पाशी जातात, त्यांचे मुद्दे काही सुटलेले नाहीयेत. पवनचक्क्या आंदोलन तसंच आहे. शेतकऱ्यांना जर न्याय हवा असेल तर शेतकऱ्यांनी कलेक्टर ऑफिसला जाता कामा नये. एक दिवस निवडून दिलेल्या लोकांच्या दारातनी जावा, तुमची कामं होणारच हे लक्षात ठेवा. आणि ते करतील किंवा नाही करतील, शेतकरी जर माझ्या पाठीशी उभा राहिला तर सातारा जिल्ह्यासह उभ्या महाराष्ट्रात बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांसाठी हवं ते काम करायची तयारी आहे. अहोरात्र MIDC मध्ये अनेक कंपन्या आहेत, <coughs> त्यांची आर्थिक परिस्थिती आता चांगली नाहीये. त्या कंपन्यांना वीज, पाणी आणि आर्थिकतेचा सपोर्ट लागला तर सातारा जिल्ह्यातले 80% तरुण हे नुसते गाड्या घेऊन फिरताना दिसणार नाहीत, तर स्वतःच्या गाड्या, स्वतःच्या पगारातल्या गाड्या कुठलंही कर्ज न करता घेतील, हा माझा आत्मविश्वास मला सांगतो. अजून एक महत्वाची गोष्ट,
तरुणांमध्ये
कॉलर उडवण्याची जी स्टाईल आहे ती स्टाईल न राहता कुणी कितीही कॉलर उडवल्या तरी शेवटी टाळ्या ह्या तृतीयपंथींच्याच वाजणार हे निश्चित. आणि टाळी वाजवण्याचा हक्क हा परमेश्वराने आणि समाजाने फक्त तृतीयपंथींना जर दिला असेल तर तुमच्याही स्टेजवर टाळ्याच वाजल्या होत्या हे विसरू नका. पण त्या टाळ्यांचा आवाज हा तुम्हाला न येता मतदान पेटीवर निश्चित पडेल आणि त्याची पारदर्शकता हाच जो समाज तुम्ही लुटलेला आहे, जो भ्रष्टाचाराने पोखरलेला आहे, तोच समाज तुम्हाला उत्तर देईल.